धरणगुत्ती येथील महालक्ष्मी मंदिरात चोरी, देवीच्या मूर्तीवरील सोन्या चांदीचे दागिने लंपास. शिरोळ तालुक्यातील धरणगुत्ती येथील ग्रामदैवत श्री महालक्ष्मी मंदिरात अज्ञात चोरट्यांनी चोरी केली आहे. पहाटेच्या वेळेस नागरिकांना मंदिर खुलं असल्याचं दिसलं, त्यामुळे आत जाऊन पाहिलं असता चोरी झाल्याचं समजलं. सदर चोरी मध्यरात्री झाली असल्याचा अंदाज वर्तवण्यात येतोय.
चोरांनी मंदिराचे लोखंडी गेट तसेच आतील मंदिरद्वारला असणारे कुलूप तोडून मंदिरात प्रवेश केला. देवीच्या मूर्तीवरील सोन्याचे तसेच चांदीचे दागिने त्याचबरोबर तिजोरीमधील काही मौल्यवान वस्तू लंपास केल्याचे समजते. मंदिरात चोरी झाल्याचे कळताच DYSP Rohini Solanki, Shirol police स्टेशनचे सरनाईक व अन्य पोलीस दल, गावचे पोलीस पाटील भानुसे यांनी सदर ठिकाणी पोहोचून मंदिराची पाहणी केली. महालक्ष्मी मंदिर परिसरात CCTV कॅमेरे असूनही चोरी झाल्याचे समजते, पण मिळालेल्या माहितीनुसार चोरांनी कॅमेऱ्याचे कनेक्शन तोडून चोरी केल्याचे समजते. सदर ठिकाणी कोणी चोरी करताना पाहिलं असल्यास पोलीस स्टेशनशी संपर्क साधावा असं आवाहन करण्यात आले.
इथं काल का चोरी काय झालं इथं?
हे आमच्या धरणगुत्ती गावचं ग्रामदैवत महालक्ष्मी देवी.
हां.
आणि सकाळीच नसेल तर पहाटे 5:30 वाजता गुरुवाचा फोन आला की अशी नसं पाटील इकडं लवकर या, काहीतरी इथं चोरी गडबड घोटाळा झालेला आहे. तर त्यावेळी मी तात्काळ इथं देवळापाशी पोचलं तर कुठल्या तरी अज्ञात माणसाने, अज्ञाताने नसेल तर रात्रीच्या वेळेला नसेल तर मंदिराच्या तीन दाराची तिन्ही कुलपं तोडून आतमध्ये देवीच्या अंगावर जे काही दाग दागिनं अमुक तमुक चांदीच्या वस्तू जे आहेत <clears throat> ह्याचे काही सर्व लूटमार करून नेलेलं आहे. मग आम्ही बघितलं, पोलीस स्टेशनला आम्ही कळवलं आणि पोलिसांनी आता पुढील काम चालू केलेलं आहे.
म्हणजे आता हे मंदिरात आता चोरी व्हायली, जनतेचं काय?
आता जगज्जननी महामाता महालक्ष्मीच्या दरबाराशी जे हे अज्ञात चोरी करतात ते तर सर्वसामान्य लोकांचं काय म्हणून विचारण्यात तर काय अर्थ आहे. ज्याच्यावर आपण भरोसा ठेवून जीवन जगतोय त्याच देवीची नसेल तर आणि भगवंताची जर चोरी व्हायला लागली तर अज्ञातानं आता राम भरोसे.
महानकार्य न्यूजसाठी ऋषिकेश भावचे, धरणगुत्ती.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.